वंदन करतो. आज मला समाधान असं वाटतं की आपल्याकडे एलाइट क्लास आहे, इंटेलेक्च्युअल क्लास आहे. बँकेच्या आधी बँकेत नोकरी लागली काही साधी गोष्ट आहे, लक्षात घ्या. सगळे इंटेलेक्च्युअल लोक आपल्या पुढे, माझ्या पुढे उभे आहेत आणि त्यामुळे तुमच्याशी शेअर करताना मला खरंच खूप आनंद होतो. आपल्याला सयाजीराव गायकवाडच्या बाबतीमध्ये आता आपल्याला सांगितलं तर सयाजीराव गायकवाड आमच्या गावचे आहे, म्हणजे यांच्या गावचा मी आहे. कवळाणी नावाचं जे गाव आहे त्यांच्या राजवाड्याच्या शेजारीच आमचं घर आहे. तर तो आनंद आणि अभिमान मला आहे. मेरिटचं दुसरं नाव जे आपण म्हटलं, मेरिट मेरिट मेरिट, आमचे भूषण गवई अमरावतीचे आहे आणि ते आता काय होत आहे, सुप्रीम कोर्टचे जज आहे. सुदैवाने म्हणा की ते माझे फार जवळचे नातेवाईक आहेत, ते शालक आहेत. अशा दोन मेरिटचा मी या निमित्ताने आठवण करतो की सामाजिक क्षेत्रामध्ये किती आश्चर्यकारक बदल होत आहे आणि त्यामुळे आपल्याला हे एक इतिहासाचे जे ओझं आपल्यावर आहे, जातीयता आहे, धर्मांधता आहे, छळ आहे, अपमान आहे, जातीशी निगडीत असलेले आपले जे शोषण आहे, त्या शोषणाचा एक प्रकारे आढावा आपण या कार्यक्रमानिमित्ताने घेतो आणि पुढे काय करायचं याची नैतिक मार्गदर्शन आपण या करतो. आता माझ्यापुढे जे पुस्तक आहे, घटनात्मक मूल्यांचा विकास व ऱ्हास, हे मागच्या महिन्यामध्ये हे हायकोर्ट जजच्या हस्ते प्रकाशित झालं. माझं पुस्तक आहे आणि त्याच्या पुस्तकाचं नाव आहे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बौद्धिक चरित्र. लक्षात घ्या. म्हणजे जे नेहमी असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये त्यांचा रोल कुठे होता, कितपर्यंत होता, काय होता, मी या पुस्तकामध्ये असं दाखवून दिलेलं आहे की घटनेचा जो प्रवास आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर सुरू झालेला आहे. साऊथ बरो कमिटीपुढे डॉक्टर आंबेडकरांनी साक्ष दिली आणि त्याच्या पुढच्या वर्षी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1919 साऊथ बरो कमिटीपुढे साक्ष देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मागण्या केल्या होत्या, लक्षात ठेवा. त्यावेळेस बाबासाहेब अक्षरशः 25-26 मध्ये होते आणि दोन मागण्या कोणत्या होत्या की या देशातल्या प्रत्येक स्त्री पुरुषासकट सर्वांना मतदानाचा अधिकार असला पाहिजे. तोपर्यंत ही कल्पना कोणाच्या डोक्यात नव्हती, लक्षात घ्या. काँग्रेसने देखील 1928ला ही कल्पना डोक्यात आली की सर्वांना समान मतदानाचा अधिकार देण्यात यावा. 1919ला विद्यार्थी दशेत असलेल्या डॉक्टर आंबेडकरांनी देशासाठी जर काय मागणी केली असेल की सर्वांना मतदानाचा अधिकार द्या. आता ही फार एक समाज बदलण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुढे फार मोठं धोरण होतं. जोपर्यंत आपण या स्त्रियांना अधिकार देत नाही, जोपर्यंत आपण स्त्री शूद्रांना मतदानाचा अधिकार देत नाही, तोपर्यंत त्यांचं सामाजिक प्रशिक्षण होणार नाही, त्यांचं राजकीय प्रशिक्षण होणार नाही, त्यांचं राजकीय उन्नीकरण होणार नाही आणि त्यांना आपल्या अधिकाराची जाणीव होणार नाही.
म्हणून जर घटनेच्या बाबतीमध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा असेल, भारताला जर कोणी या प्रौढ मतदानाचा जो सार्वत्रिक अधिकार एक मत एक मूल्य जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, ते दुसरं कोणी नाही. ही फार मोठी क्रांती आहे, किती दूरदृष्टी आहे की माझ्या माणसानं मतदानाचा अधिकार जर दिला तर या सवर्ण मंडळी तुमच्याकडे यावं लागेल आणि तुम्हाला विनंती करावी लागेल की आम्हाला मतदान द्या, आणि तुम्ही त्यांना टर्म्स आणि कंडिशन ठेवाल की बाबा माझ्याशी असं वागशील तर मी तुला मतदान करेन. दुसरी गोष्ट, मजुरांकडे जावं लागेल त्यांना आणि मजूर मालकाला असं म्हणतील की बाबा मला ही टर्म्स आणि कंडिशन, हे माझी मजुरी वाढवून देत असतील, हे माझे कामाचे तास कमी करत असतील किंवा माझ्या ज्या काही सोयी सवलती येत असतील त्याच्यामध्ये तू जर वाढ करत असतील तर आम्ही तुला मतदान करू. म्हणजे ही एक प्रकारची मोठी सामाजिक क्रांती केला डॉक्टर आंबेडकरांनी त्यामध्ये केला. पण डॉक्टर आंबेडकरांचा जर थोडक्यात आपण आढावा घेतला, आता आपण तुम्हाला किती वेळ आहे मला माहिती नाही, परंतु थोडक्यात जर आपण आढावा घेतला की डॉक्टर आंबेडकरांनी 1912ला कोलंबियामध्ये गेले तेव्हा ते 22 वर्षाचे होते. त्यांनी त्यामध्ये जे संशोधन केलेलं आहे, 1915मध्ये MA झाले, Administration and Finance of the East India Company हा त्यांचा MAचा कोलंबिया विद्यापीठाचा प्रबंध होता. आणि 1916मध्ये PhD झाले. MA बघा तुम्ही लक्षात घ्या, The Evolution of Provincial Finance in British India. 1921मध्ये MSc, Provincial Decentralisation of Imperial Finance. 1922ला DSc, The Problem of India. हे चार ग्रंथ कितव्या वयापर्यंत, हे वयाच्या 32व्या वर्षापर्यंत डॉक्टर आंबेडकरांनी ही 4 वर्ष ज्याला आयुष्य खपून काढावं लागतं, त्या 4 डिग्र्या डॉक्टर आंबेडकरांनी वयाच्या 30मध्ये मिळवलेल्या आहेत, 22 ते 8 वर्षाच्या काळामध्ये. हे आपण लक्षात घ्या. आंबेडकर ह्या एवढंच काम केलं नाही डॉक्टर आंबेडकरांनी शिक्षणाच्या बरोबर. कास्ट इन इंडिया 1916 साली पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाला जागतिक पुरस्कार मिळालेला आहे. त्यावेळी डॉक्टर आंबेडकरांचं वय 26 वर्षाचं. त्याचप्रमाणे जे होल्डिंग ऑफ इंडिया ज्याला म्हणतो, जमिनीचे होल्डिंग जे आहे, होल्डिंग ऑफ लँड, त्याविषयी देखील पुस्तक याच वर्षामध्ये लिहिले गेलेलं आहे. त्यावेळी तरुण आंबेडकर. आणि आज आपल्या लक्षात येईल की डॉक्टर आंबेडकरांची किती दूरदृष्टीची भूमिका आहे हे आपल्या लक्षात येईल की आज आपल्याला आपल्या जमिनीचं होल्डिंग, आज मार्जिनल फार्मिंग कितीच आहे, 2 एकर 3 एकर जमिनीवाले आहे. डॉक्टर आंबेडकरांनी त्यावेळी हा धोका दिला होता की लोकसंख्या वाढत जाईल आणि जमिनीचे तुकडे होत जातील आणि पुढे शेतकरी उपाशी मरतील, आत्महत्या करतील. हे जे डॉक्टर आंबेडकरांचे जे उगाच ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज आपण म्हणत नाही, किंवा ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीने गेल्या 10,000 वर्षातल्या सर्वश्रेष्ठ पुरुषांची यादी केली, त्यामध्ये डॉक्टर आंबेडकर चौथ्या क्रमांकावर आहे आणि पहिल्या क्रमांकावर बुद्ध आहे. ही परंपरा आपण समजून घेतली पाहिजे. तर अशा डॉक्टर आंबेडकरांचा प्रवास जो आहे, आता कृष्णाजी कळसुकरांचं नाव आहे. डॉक्टर आंबेडकरांनी पहिलं पुस्तक कृष्णाजी कळसुकरांनी भगवान बुद्धांचे चरित्र दिलेलं आहे.
आणि या चरित्रामुळे डॉक्टर आंबेडकरांना धार्मिक चिकित्सा, धर्म काय आणि धार्मिक तत्वज्ञान काय याविषयी अगदी वयाच्या 16व्या वर्षी त्यांच्या मनामध्ये जाणीव निर्माण झाली. कुठेतरी या देशाची जी परंपरा आहे, हा देश खरं म्हणजे असं खूप वर्षांनी आपण कुठे जर भारतामध्ये पाहिलं, डॉक्टर आंबेडकर पुढे बौद्ध धर्माकडे का वळले याचा आणखी वेगळा इतिहास आहे. परंतु हे डॉक्टर आंबेडकरांचं जे वर्णन आहे, 1916व्या वर्षी त्यांना जी जागृती आहे आणि 4 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी ग्रॅज्युएशन केल्यानंतर ते जे पटकन त्यांना आपल्या महाराजा सयाजीराव गायकवाडांनी ही दिलेली आहे, स्कॉलरशिप दिलेली आहे. आणि त्यावेळी डॉक्टर आंबेडकरांना आपल्या आयुष्याचं इंगित कळालेलं आहे का की ज्ञानाशिवाय आपल्याला काही करता येणार नाही. ज्ञान हीच प्रगतीचा मार्ग आहे, ज्ञान हीच क्रांती घडवून आणणारी एक शक्ती आहे आणि ज्ञानाची साधना करणे हेच प्रत्येक मानवी प्राण्याचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. ह्या डॉक्टर आंबेडकरांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पहिला त्यांचा महाडचा 14 तळ्याचा सत्याग्रह आपण पाहतो. आणि महाडच्या 14 तळ्याच्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर आंबेडकर प्रचंड एनर्जी, त्या गावामध्ये त्यांना जमिनी देत नव्हते सवर्ण हिंदू, म्हणजे सभेसाठी देखील जागा देत नव्हते. लक्षात घ्या की जिथे 14 तळ्याच्या सत्याग्रहासाठी मंडप टाकायचा आहे, सभा घ्यायची आहे, त्याला गावकऱ्यांनी ठराव केला की यांना जागा द्यायची नाही आंबेडकरांना. इतकी अस्पृश्यता, इतकी भयानक असतात. आणि ज्या तलावामध्ये जनावर पाणी पितात त्यांना पाणी पिण्याचा अधिकार द्यायचा नाही, अशा प्रकारचा ठराव तिथल्या सवर्ण हिंदूंनी घेतला. तरी त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी 1927ला महाड 14 तळ्याचा सत्याग्रह घेतला. या सत्याग्रहामध्ये डॉक्टर आंबेडकरांचे अनेक गुण जगभर कळाले. जगभरच्या लोकांना कळाले की या भारत असा एकमेव देश आहे की जिथं पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागतो. ही जागतिक न्यूज झाली, लक्षात घ्या. म्हणजे 1927 साली डॉक्टर आंबेडकर जागतिक पटलावर आले. आणि मग 14 सत्याग्रह, त्यानंतर मनुस्मृती त्याच वर्षी त्यामुळे जाळण्यात आली. आणि डॉक्टर आंबेडकरांना पुढे 10 वर्ष कोर्टामध्ये प्रचंड संघर्ष करावा लागला आणि एकदा ते कोर्टामध्ये बेशुद्ध होऊन पडले, इतकं त्यांना ते मानसिक त्रास झाला. अशा या कठीण परिस्थितीमध्ये डॉक्टर आंबेडकर गरिबीशी पण झुंजत होते. तर डॉक्टर आंबेडकरांना वकिली करण्यामध्ये कोणी सवर्ण कोणी त्यांच्याकडे केस देत नव्हतं, त्यांना कुठली नोकरी मिळत नव्हती, त्यांना खाजगी क्लासेसमध्ये शिकवावं लागलं, त्यांनी वेगळा व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ठिकाणी जात आडवी आली. डॉक्टर आंबेडकरांना या काळात अक्षरशः उपाशी मरावं लागलेलं आहे. रमाबाईंना अत्यंत हालापेष्टा करावा लागला आहे. डॉक्टर आंबेडकरांची 4-5 मुलं या काळात मृत्यू पावलेले आहेत. हा संघर्ष असा अतिशय कठीण संघर्ष डॉक्टर आंबेडकर. हा 27 पर्यंत संघर्ष. आणि पुढे येते 1930ला डॉक्टर आंबेडकरांना ब्रिटिश सरकारने गोलमेज परिषदेमध्ये बोलवलं. आणि आपल्याला माहिती आहे की 1930, 31, 32 मध्ये डॉक्टर आंबेडकरांना जी प्रसिद्धी मिळाली जगातली, ती तत्कालीन लोकांना असं वाटायला लागलं गांधीजीपेक्षा हा माणूसच खूप मोठा आहे. आणि गांधीजींना बाजूला टाकून लोक यांच्या मुलाखती घ्यायला लागले, तर यांचे प्रश्नच एवढे ज्वलंत होते.
1930 मध्ये जेव्हा डॉक्टर आंबेडकरांचे, त्यावेळेस गांधीजी होते पहिल्या चळवळी परिषदेमध्ये, त्यावेळी त्यांनी अक्षरशः चर्चिलवर हल्ला केला. त्यावेळी त्यांनी अनेक प्रकारे गव्हर्नमेंटवर टीका केली की सरकार, ज्या सरकारने त्यांना बोलवलं त्या सरकारच्यावर टीका करताना ते असं म्हणाले की भारताची मागणी स्वतंत्र लोक काय म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्याची आहे. तोपर्यंत डॉक्टर म्हणजे यांनी ठराव केलेला होता 1929 मध्ये, नाही असं नाही, नेहरूंचा लाहोर काँग्रेसमध्ये संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव झालेला होता. परंतु अशा तऱ्हेचे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये घोषणा करणारे डॉक्टर आंबेडकर एकमेव होते, हे पण आपण ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि डॉक्टर आंबेडकरांनी त्या ठिकाणी देखील समाजाच्या प्रश्नाविषयी इतकी तड लावली की त्यानंतर 1931 मध्ये गांधी आणि आंबेडकरांचा मोठा संघर्ष या प्रश्नावर झाला की डॉक्टर आंबेडकरांची सुरुवातीपासूनची मागणी म्हणजे जी आपण ज्याला कोष्टी कमिटी होती, त्या सुरुवातीपासून डॉक्टर आंबेडकर दुसरी एक मागणी होती साऊथ बरोड कमिटी पुढे आणि पुढे सायमन कमिशनमध्ये पुढे की आम्हाला स्वतंत्र आरक्षण द्या, राजकीय आरक्षण द्या, स्वतंत्र मतदारसंघ. जर आम्हाला त्यांनी पार्लमेंटमध्ये अशी मागणी म्हणजे गोलमेज परिषद मागणी केली, जर हिंदू आम्हाला पाणी प्यायला देत नाही, मंदिरात प्रवेश देत नाही, त्यांच्या शेतावर कामाला जाऊ देत नाही, रस्ते अडवतात, आम्हाला अस्पृश्य समजतात, आमचा छळ करतात, तर आम्ही हिंदू नाही, आम्हाला स्वतंत्र मतदारसंघाची मागणी. हा त्यांची सडेतोड मागणी होती. आणि मग स्वतंत्र मतदारसंघामध्ये गांधी आणि आंबेडकरांचा संघर्ष झाला. गांधी आणि आंबेडकर असं म्हणाले, आंबेडकर असं म्हणाले, गांधी असं म्हणाले की हा एक सामाजिक प्रश्न आहे, आम्ही हा सोडवू शकतो, आंबेडकरांना स्वतंत्र मतदारसंघ देता येणार नाही. आहे की नाही? त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की त्यांना गांधीजी उपोषणाला बसले आणि मग 1935ला पुणे करार झाला. पुणे करारामध्ये पहिल्यांदा राजकीय आरक्षण मान्य झालं. आज जे आपले जे आमदार खासदार आहेत ना अनुसूचित जाती जमातीचे, त्यांना पार्लमेंटमध्ये विधानसभेमध्ये जाण्याचा जो मार्ग आहे किंवा जिल्हा परिषदामध्ये महानगरपालिकांमध्ये, तो डॉक्टर आंबेडकरांच्या 1932च्या करारामुळे. त्यातल्या फार थोड्या लोकांना याची जाणीव आहे. तर ज्या मतदारसंघातून आपण निवडून येतो, ज्या कारणामुळे निवडून येतो, त्या मतदारसंघाचे आपले आमदार खासदार बेईमानी करतात, त्या सत्ताधारी पक्षाशी मिळतात की जे त्यांचे शोषक आहेत आणि त्यांचे हमाल बनून वाहतात, ही ती परंपरा आहे. म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी घटना समितीमध्ये पुढे जे काम केलेलं आहे ते देखील आपण आपल्या जरा बघूया. पण हे फार महत्वाचं काम आहे. म्हणून 1931-32च्या दरम्यान 32ला पुणे करार, नंतर 1935ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा आपल्या येवल्यामध्ये केलेली आहे. 1932ला इथे काळाराम मंदिर सत्याग्रह झालेला आहे. तो काळाराम सत्याग्रह 5 वर्ष चालला. आणि जेव्हा असा प्रश्न निर्माण झाला की अस्पृश्यांचे नेते कोण, तेव्हा भारतातल्या सगळ्या अस्पृश्यांनी डॉक्टर आंबेडकरांना नारा केला की तुम्हीच आमचे नेते आहात. आणि गांधींचा जो दावा होता की मी देखील अस्पृश्यांचा नेता आहे, तो मागे गेला. अशा प्रकारचा मोठा संघर्ष डॉक्टर आंबेडकरांना ऐन तारुण्यामध्ये करावा लागला. 1935 या सगळ्या करूनही देखील डॉक्टर आंबेडकर नाराज होते. ते 1935ला त्यांनी धर्मांतराची घोषणा केली काँग्रेस. ह्या सगळ्या वातावरणामध्ये ते राजकीयदृष्ट्या त्यांना असा वाटायला लागलेला की आपल्याला दलितांना खरा न्याय मिळालेला नाही. म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी 1935 धर्मांतराची घोषणा केली. 5 वर्ष सत्याग्रह होऊन देखील काळाराम मंदिरमध्ये प्रवेश मिळाला नाही. हे एक सत्याग्रहाचं एक धर्मांतर घोषणेचं एक मुख्य कारण होतं. परंतु त्यांना इतिहासाचंही आकलनही होतं की या भारतामध्ये बौद्ध धर्म हाच मूळ प्राचीन धर्म आहे. आणि हे नुसतं आपण इथे ऐतिहासिकदृष्ट्या सिद्ध केलेलं आहे की बुद्धाचीच परंपरा ज्या भारतातल्या जगातल्या, म्हणजे भारतातल्या काय जगातल्या कुठे जरी प्राचीन काही झाले, मग ते रशियामध्ये हो, अमेरिकेमध्ये हो, अगदी याच्यामध्ये हो, तर बुद्धाच्या प्रतिमा तुम्हाला भेटेल. हे कारण आहे. कारण सम्राट अशोकाचं साम्राज्य इतकं दूरपर्यंत पसरलेलं होतं आणि सम्राट अशोकाने जाणीवपूर्वक धर्माचा प्रचार इतका सखोलपणे केलेला होता की अगदी ग्रीक आणि रोमनमध्ये, ग्रीक आणि रोमन भाषेमध्ये देखील बुद्धाचे संदेश त्यांनी शिलालेखामध्ये कोरलेले आहेत. चीनमध्ये तर बौद्ध धर्म पोहोचलाच, पण इकडे देखील रशिया आणि थेट अफगाणिस्तान एकेकाळी संपूर्ण बौद्ध धर्मी होता, आता ऐतिहासिक सिद्ध आहे. काश्मीर एकेकाळी पूर्णतः बौद्ध धर्मी होता, हे सगळं सिद्ध आहे. स्वामी विवेकानंदांनी स्वतः असं म्हटलेलं आहे की हा जो हिंदू धर्म आपण म्हणतो हे बौद्ध धर्माचं अवनत रूप आहे. बौद्ध आणि हिंदू धर्मात जे जे काही चांगलं आलेलं आहे ते बौद्ध धर्मामुळे आलं. हे जे इतिहासाचं जे आकलन डॉक्टर आंबेडकरांचं होतं, त्यामुळे डॉक्टर आंबेडकर बौद्ध धर्माकडे पुढे वळालेले आहे. परंतु मधल्या काळामध्ये त्यांचं काम फार महत्त्वाचं आहे. 1936 साली त्यांनी लेबर पार्टीची स्थापना केली, मजुरांसाठी काम, मजूर जी आहे. आणि 1942मध्ये मजूर मंत्री असताना त्यांनी जो आजचा लेबर लॉज आहे, आजचे सध्याचे जे लेबर लॉज आहे, आता एक ट्रायपार्टाईट डिस्कशनचा कायदा आहे, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट आहे, बोनसचा कायदा आहे, त्याच्यानंतर संस्थेच्या बाळंतपणाचा कायदा आहे, नंतर खाणीतल्या मजुरांच्या अधिकारांचे कायदे आहेत. हे सगळे कायदे डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या 1942च्या मंत्रिपदाच्या कार्यकिर्दीमध्ये केलेले आहे. म्हणजे लेबर लॉ जो आज आपल्याकडे आहे, संघीय आपल्याला सुट्टी मिळते, बोनस ॲक्ट आहे, नंतर जे आता ज्या लेबर लॉचे जे कोणी आपल्यामध्ये आहेत त्यांना कल्पना आहे की लेबर लॉ काय आहे, त्याचा पाया डॉक्टर आंबेडकरांनी घातलेला आहे. आणि नंतर त्याच वेळेस देखील डॉक्टर आंबेडकरांनी दुसऱ्या एक महत्त्वाच्या गोष्टीचा पाया घातलेला आहे. कोणता? तर जलसिंचन नीती.
डॉक्टर आंबेडकरांनी भारताच्या जलसिंचन नीतीचा पाया घातलेला आहे. हे फार थोड्या लोकांना माहिती आहे. डॉक्टर आंबेडकर दलितांची नीती अमुक तमुक करणारे आहेत, पण भारताची इलेक्ट्रिसिटी, जलसिंचन नीती, बांधकाम, विमानतळे आणि धरणं बांधणे याचा पुरोगाम डॉक्टर आंबेडकरांचा आहे. आपला दामोदर व्हॅली प्रकल्प असेल, हे सगळे डॉक्टर आंबेडकरचं फार प्रचंड मोठं काम आहे. हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग आपण घटना समितीकडे वळतो त्याच्या पुढचा 2 टप्पा 42 नंतरचा, की घटना समितीमध्ये 9 डिसेंबर 1946 मध्ये जेव्हा ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडण्यात आला, नेहरूने ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन जेव्हा मांडला 9 डिसेंबर 1946 साली, त्यावेळेस फार मोठा गोंधळ झालेला होता की बऱ्याच त्यावेळेस एक तर बहिष्कार टाकलेला होता, मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला होता, कम्युनिस्टांनी बहिष्कार टाकलेला होता आणि त्यामुळे ही घटना परिषदच बाह्य आहे किंवा कायदेशीर नाही अशा प्रकारचे आरोप त्यावेळेस होते. आणि गांधीजी, नेहरू आणि काँग्रेस देखील त्यावेळेस चिंतित होते की यावेळेस काय करता येईल याच्यामध्ये. आणि मग अशा याच्यामध्ये काँग्रेसच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 17 डिसेंबर 1946 साली पहिल्यांदा घटना समितीमध्ये बोलण्याची संधी दिली आणि त्यावेळेस डॉक्टर आंबेडकरांनी जे भाषण केलं, पहिल्यांदा काँग्रेसवाल्यांनी असं ठरवलं होतं की डॉक्टर आंबेडकरांचं भाषण थांबवायचं, त्यांना बोलू द्यायचं नाही, ते आपले विरोधक आहेत आणि सगळ्या तयारीत काँग्रेसवाले बसलेले होते. पण डॉक्टर आंबेडकरांनी पहिल्या 2-3 शब्दामध्ये, 2-4 ओळीमध्ये त्यांनी अशी काही सभागृहाची पकड घेतली की डॉक्टर आंबेडकरांचा जय जयकार सुरू झाला घटना समितीमध्ये. ते भाषण 9 डिसेंबर आपल्या 17 डिसेंबर 1946 घटना समितीचं पहिलं भाषण, ते आजही आपल्याला जर तुम्ही गुगलवर पाहिलं तर ते भाषण. आणि त्यानंतर घटना समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य हे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस हे जे कार्य आहे, या काळामध्ये आता या पुस्तकामध्ये मी स्पष्टच करण्याचा प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक जर काही घटना समितीच्या प्रत्येक आर्टिकलमध्ये डॉक्टर आंबेडकरांचे अंतिम शब्द राहिलेले आहेत. कारण घटना समितीमध्ये इतका पॉवरफुल दुसरा कोणी नव्हता की जो एकच पेज फंडामेंटल राईट्सवर अधिकाराने बोलू शकत होता, त्यानंतर त्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलवर बोलू शकत होता किंवा स्टेट आणि सेंट्रल रिलेशनशिपवर बोलू शकत होते. कारण याचं कारण डॉक्टर आंबेडकर या सगळ्या प्रक्रियेशी संबंधित होते. 1919च्या कायद्याशी संबंधित होते. 1935च्या कायद्यावर देखील डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांची छाप होती. म्हणून जे लोक असं म्हणतात की 1935 कायद्याचंच विस्तारीकरण म्हणजे आपली घटना येते, तसं नाही. 1935च्या कायद्यामध्ये जरी डॉक्टर आंबेडकरांची छाप होती तरी 1935चा कायदा बाजूला सोडून 2 वर्ष 18 महिने भारतातल्या जगातल्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून आपल्या घटनेवर प्रत्येक आर्टिकलवर सातत्याने चर्चा झालेली आहे. जवळजवळ 7000 अशा वृत्त्या सुचवण्यात आलेल्या आहेत, त्यावर वादळी चर्चा झालेली आहे आणि डॉक्टर आंबेडकरांचे शब्द फायनल करून आपल्या घटनेमध्ये समाविष्ट केला आहे. म्हणून मी असं नेहमी म्हणतो की डॉक्टर घटनेतला प्रत्येक शब्द हा डॉक्टर आंबेडकरांचा असल्यामुळे ते आपल्याला पवित्र आहे.
हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या घटनेचं त्यामुळे वैशिष्ट्य, म्हणजे घटनेचा जो जन्म आहे किंवा घटनेचा जो विस्तार आहे आणि घटना समितीमध्ये घटनेचं सगळं झाल्यानंतर जे घटना अर्पण करून डॉक्टर आंबेडकरांनी 19 नोव्हेंबरला, 25 नोव्हेंबरला 1949ला जे शेवटचं भाषण दिलेलं आहे ते देशाचं अत्यंत मार्गदर्शन करणार आहे. आणि या भाषणाची आजही आपल्याला गरज भासते की हे भाषण देशाला त्यांनी अतिशय धोकादायक सांगितलं होतं की या देशामध्ये जर सामाजिक आणि आर्थिक विषमता अशीच चालू राहील तर लोकशाही टिकणार नाही. यामध्ये जर नेत्यांचा तुम्ही उदबोधो करत राहाल आणि भक्ती करत राहाल तर या देशामध्ये लोकशाही टिकणार नाही. या देशामध्ये जर सामाजिक समता प्रस्थापित झाली नाही तर लोकशाही टिकणार नाही. पण डॉक्टर आंबेडकरांनी वॉर्निंग दिली होती, घटना मी मोठ्या कष्टाने केलेली आहे, पण घटना राबवणारे जर नालायक असतील तर ही घटना व्यवस्थित काम करू शकणार नाही. हे डॉक्टर आंबेडकरचे फार अद्भुत दृष्टीचे आहे. आज आपण जर बघितलं तुमच्या राजकीय दृष्टीने मी बोलू शकत नाही कारण तुम्ही कर्मचारी आहात, पण आज आपल्या घटनेचे जे मी पुस्तक लिहिले त्यामुळेच लिहिलं, घटनात्मक मूल्यांचा ऱ्हास. आपल्या घटनात्मक मूल्यांचा ऱ्हास काय, राज्यपाल कसे वागत आहेत, सभापती कसे वागत आहेत, पार्लमेंटच्या उद्घाटनाला काय तो सेंगोल आणलेला होता, किंवा हे जे घटनाचे सगळे पावित्र्य खंडित करणारे जे प्रकार झाले, घटनेच्या आपल्या नव्या पार्लमेंटच्या उद्घाटनाला राष्ट्रपतीला बोलवण्यात आलं नव्हतं, हे सगळ्या गोष्टी, हे जे ऱ्हास त्याला म्हणतो आपण. आता फंडामेंटल राईट्समध्ये UAPA सारखे ॲक्ट आहेत, इतर भरपूर ॲक्ट आहेत, आता एक गव्हर्नमेंट नवीन कायदा केलेला आहे. हे कायदे व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर आक्रमण करणारे आहेत. म्हणून या कायद्याच्या दृष्टीने फंडामेंटल राईट्सची डॉक्टर आंबेडकरांनी खास देणगी आहे. नंतर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये डॉक्टर आंबेडकरांची खास देणगी आहे, लक्षात यायला पाहिजे. आणि स्टेट सेंटर रिलेशनशिपमध्ये जे काही त्यांनी प्रोव्हिजन्स केलेले आहेत, म्हणजे तुमच्या नद्यांच्या वाटपाचा प्रश्न असो, पाणी वाटपाचा प्रश्न असो, स्टेट निर्माण करण्याचा प्रश्न असो, नवीन स्टेट करण्याचा असो, या सगळ्या डॉक्टर आंबेडकरांचा खास देणगी आपल्याला आहे. असं एक फार मोठं डॉक्टर आंबेडकरांचं जे बौद्धिक चरित्र आपण म्हणतो, त्या पुस्तकाचं नावच तसं आहे की intellectual biography of Doctor Ambedkar. बाबासाहेबांची intellectual biography of Doctor Ambedkar म्हणजे घटना. हे सगळं खूप मोठं विचार करण्यासारखं आहे. आज आपला फार जास्त वेळ आम्ही घेणार नाही, परंतु सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे. घटनेच्या बाबतीमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी घटना समितीला एक मेमोरंडम सादर केला होता, ज्याला स्टेट्स अँड मायनॉरिटीज म्हणतात. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय धोरणं असावे, मजुरांसाठी काय धोरणं असावी, नंतर काय त्याला म्हणतो आपण इंडस्ट्री संबंधी काय धोरण असावे, इंडस्ट्री, ॲग्रिकल्चर, लेबर या संबंधीची जी धोरणं आहेत ती धोरणं नंतर नेहरूंनी त्यातले बरीचशी धोरणं स्वीकारली. आणि जसं आपल्याकडे की बेसिक इंडस्ट्री गव्हर्नमेंटकडे असायला पाहिजे किंवा पब्लिक युटिलिटी जसे बँक्स आहेत ते गव्हर्नमेंटकडे असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा पाया डॉक्टर आंबेडकरच्या स्टेट्स अँड मायनॉरिटीज आहे. डॉक्टर आंबेडकरच्या स्टेट्स अँड तिसरा महत्वाची गोष्ट की डॉक्टर आंबेडकरांनी फार महत्वाची गोष्ट केली की सगळे अधिकारी त्यांनी व्यक्तीला दिलेला आहे. व्यक्ती की ग्रामपंचायत असा एक मोठा वाद त्या काळामध्ये होता. गांधीजी असं म्हणत होते की ग्रामपंचायतीला सगळे अधिकार द्यावे. बाबासाहेब असं म्हणत होते ग्रामपंचायती समजून घेण्याइतकी त्यांची बौद्धिक प्रगल्भता नाही, ग्रामपंचायती अज्ञानाने ग्रस्त आहे, ग्रामपंचायतीतले लोक जातीयता पाळणारे आणि जातीयतेचे कट्टर समर्थक आहेत. म्हणून अशा पद्धतीने ग्रामपंचायतीला मूलभूत अधिकार देता येणार नाही, मूलभूत अधिकार फक्त व्यक्तीलाच देता येतील. आणि म्हणून आज आपली घटना व्यक्ती केंद्रीय आहे. आज आपल्याला सगळ्यात डॉक्टर आंबेडकर म्हणाले की माझी सगळ्यात मोठी आणखी देणगी कोणतं, तर सामान्य माणूस प्रेसिडेंटवर किंवा कुठल्याही याच्यावर अर्ज करू शकतो, कारवाई करण्यासाठी प्रस्ताव दाखल करू शकतो. आर्टिकल 32 आणि आर्टिकल 226 सामान्य माणसाला, कुठल्याही माणसाला सुप्रीम कोर्टात जाता येतं, हायकोर्टात जाता येतं, कोणी अन्याय केला तरी. आणि मी सरकारी अधिकारी म्हणून अनेक वेळा हायकोर्टात उपस्थित राहावं लागलं सामान्य माणसाच्या अर्जावर. हे जे सामान्य माणसाला एक अतिशय बळकट असं फंडामेंटल राईटचं जे कवच आहे, त्यामुळे आज आपली घटना असं म्हणते की किती काही कुणी सरकार बदललं तर या फंडामेंटल राईट्सला धोका नाही. याच्यामध्ये देखील मोठा केस लॉ आहे. ADM Jabalpur केस आहे, केशवानंद भारती केस आहे. केशवानंद भारती केसमध्ये असं ठरलं की काही करून काही जर किती कोणती सत्ता कुणी असेल तर तरी पार्लमेंटला घटनेचं बेसिक स्ट्रक्चर बदलण्याचा अधिकार आहे. आणि हा चंद्रचूड म्हणाले की हा आमच्यासाठी ध्रुवतारा आहे. हे फार महत्वाचं आहे. म्हणजे एकूणच पार्लमेंट आणि आता सध्या वाद चालू आहे पार्लमेंट आणि सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाला धमक्या देत आहेत काही लोकांचे की बाबा आम्ही सरकारने आम्हाला निवडून दिलेलं आहे, जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही जनतेचे प्रतिनिधी, आमच्या कायद्याला तुम्ही विरोध करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. परंतु हा अधिकार डॉक्टर आंबेडकरांनी सुप्रीम कोर्टाला घटनेतच दिलेला आहे. आज या निमित्ताने मोठे अनेक विषय चर्चेचे आहेत. मला तुम्ही बोलवलं आणि या निमित्ताने बोलण्याची संधी दिली. आपण माझ्यापैकी एलाइट क्लासमध्ये आहे. आज बडोदा बँकेचे सगळे पदाधिकारी, आमच्यातले जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पदाधिकारी आहेत आणि अधिकारी आहेत, त्यांना त्यांचे मी आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय बडोदा.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200 पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.